बघा, बारा व्यक्ती एकत्र मिळून एक काम दहा दिवसात पूर्ण करतात. तेच काम आठ दिवसात पूर्ण करायचे झाल्यास किती व्यक्ती कामावर लागतील असा व्यस्त चलनावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, व्यस्त चलनावरील उदाहरणं सोडवत असताना एक सूत्र आहे, एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू. ही रास एक तर ही रास दुसरी. ओके, गणित म्हणते की बारा व्यक्ती म्हणजे बारा व्यक्ती म्हणजे हे झालं पहिल्या राशीतील एक्स वन, काम दहा दिवसात पूर्ण करतात म्हणजे हे झालं वाय वन. तेच काम आठ दिवसात पूर्ण करायचं म्हणजे हा राशीतील आपल्याला वाय टू दर्शवला आणि किती व्यक्ती कामावर लागतील किती याचा अर्थ दुसऱ्या राशीतील एक्स आम्हाला काढायचा. सूत्रानुसार किमती मांडा, जसे की बारा गुणिला दहा बराबर दुसऱ्या राशीतील एक्स काढायचा, किती व्यक्ती कामावर लागतील काम आठ दिवसात पूर्ण करावयाचं झाल्यास इथं आठ. आता तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे की संख्या परस्पर विरुद्ध बाजून येताना एखाद्या संख्येसोबत जर ती का गुणिला असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला स्वरूपात मांडावी लागते. सर आता बघा, चार दोन्ही आठ आणि चार त्रि बारा आणि बे पंच दहा म्हणजे तीन गुणिला पाच बराबर हा दुसऱ्या राशीतील एक्स, तीना पाची पंधरा माणसं हे या प्रश्नाचं उत्तर, अर्थातच दुसऱ्या राशीतील एक्स. तेच काम आठ दिवसात पूर्ण करायचं झाल्यास किती व्यक्ती कामावर लागतील सर? त्याचं उत्तर लेकरांनो पंधरा व्यक्ती कामावर लागतील. ओके, काळ, काम, वेग तसेच समचलन, व्यस्तचलन ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.